पुण्यातल्या पाच मानाच्या गणपतींच्या मूळ मूर्तींचं विसर्जन होत नाही, मग विसर्जित करतात त्या मूर्ती कोणत्या असतात? पुण्यातले पाच मानाचे गणपती कोणते आहेत? काय आहे त्यांचा रंजक Itihas? चला अगदी थोडक्यात जाणून घेऊया. पुण्यातला पहिला मानाचा गणपती म्हणजेच श्री कसबा गणपती. कसबा गणपती हे पुण्याचं ग्रामदैवत आहे. शहाजीराजे यांनी सोळाशे छत्तीस मध्ये लाल महाल बांधला. त्यावेळी जिजामातांनी या मूर्तीची स्थापना करून दगडी गाभारा बांधला. त्यानंतर सभामंडपही बांधण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज लढाईला जाण्यापूर्वी या मूर्तीचं दर्शन घेऊन जात असत. कसबा गणपतीच्या सार्वजनिक गणेशोत्सवाला अठराशे त्र्याण्णव साली सुरुवात झाली आणि या गणपतीपासूनच पुण्याच्या विसर्जन मिरवणुकीला प्रारंभ होतो. पुण्यातला मानाचा दुसरा गणपती म्हणजेच श्री तांबडी जोगेश्वरी गणपती. श्री तांबडी जोगेश्वरी ही पुण्याची ग्रामदेवता, म्हणूनच तांबडी जोगेश्वरी गणपतीला मानाचं दुसरं स्थान मिळालं. कसबा गणपतीप्रमाणेच या गणेशोत्सवालाही अठराशे त्र्याण्णव पासूनच प्रारंभ झाला. बुधवार पेठेतल्या या गणेशोत्सवाला भाऊ बेंद्रे यांनी सुरुवात केली. पितळी देव्हाऱ्यात या गणपतीची स्थापना केली जाते आणि इथंच चार युगातील बाप्पांचं रूपही पाहायला मिळतं. हे मंदिर कसबा गणपतीच्या जवळ आणि अगदी मध्यवस्तीत आहे. मानाचा तिसरा गणपती म्हणजेच गुरुजी तालीम गणपती. लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सवाची सुरुवात करण्यापूर्वी पाच वर्ष आधी या गणपतीचा उत्सव सुरू झाला असं म्हटलं जातं. गुरुजी तालीम मंडळाचा गणपती हा पुण्याचा मानाचा तिसरा गणपती आहे. सुरुवातीला हा गणपती तालमीमध्ये बसवला जायचा. सध्या मात्र तालीम अस्तित्वात नाही. या गणेशोत्सवाला अठराशे सत्त्याऐंशी मध्ये सुरुवात झाली. भिकू शिंदे, नानासाहेब खाजगीविले, शेख कासम वल्लाद यांनी या उत्सवाचा पाया रचला. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणूनच हा गणपती ओळखला जातो. मानाचा चौथा गणपती म्हणजे श्री तुळशीबाग गणपती. पुण्यातला मानाचा हा चौथा गणपती आहे. तुळशीबाग सार्वजनिक गणपती उत्सव मंडळाचा गणपती हा उत्कृष्ट देखाव्यांसाठी प्रसिद्ध आहे. दक्षित तुळशीबागवाले यांनी एकोणीसशे साली या गणेश उत्सवाची सुरुवात केली. तुळशीबाग गणेश मंडळाची मूर्ती फायबरची आहे. मानाचा पाचवा गणपती म्हणजे श्री केसरीवाडा गणपती. पुण्यातला शेवटचा आणि पाचवा मानाचा हा गणपती आहे. केसरी संस्थेचा हा गणेशोत्सव अठराशे चौऱ्याण्णव पासून सुरू झाला. त्यावेळी लोकमान्य टिळक हे विंचूरकर वाड्यात राहत होते, पण एकोणीसशे पाच पासून टिळक वाड्यात केसरी संस्थेचा उत्सव होऊ लागला. या उत्सवात लोकमान्य टिळकांची व्याख्यानं इथेच होत असत. या गणपतीची विसर्जन मिरवणूक पालखीतून निघते. अठराशे अठ्ठ्याण्णव मध्ये इथली मूर्ती संत ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीमधील वर्णनाप्रमाणे तयार करण्यात आली. आता आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न की पुण्यातल्या मानाच्या गणपतींचं विसर्जन, मूळ मूर्तींचं विसर्जन होत नाही, मग विसर्जित केल्या जातात त्या मूर्ती कुठल्या असतात? कसबा गणपती, तांबडी जोगेश्वरी, गुरुजी तालीम, तुळशीबाग गणपती आणि केसरीवाडा गणपती या पाच मंडळांच्या मुख्य मूर्ती मूळ ठिकाणी कायमस्वरूपी विराजमान असतात. पण मग विसर्जन मिरवणुकीत कोणत्या मूर्ती असतात?
गणेश उत्सवात जेव्हा मिरवणूक निघते तेव्हा त्याच मूर्तींची प्रतिकृती विसर्जनासाठी नेली जाते. विसर्जनाच्या वेळी ही प्रतिकृती नदीत किंवा कृत्रिम तलावात विसर्जित करण्यात येते, पण मूळ मानाची मूर्ती त्यांच्या मंदिरात किंवा मंडळातच राहते. या गणपतींना ग्रामदैवत किंवा ऐतिहासिक प्रतीक म्हणून मान मिळालेला असल्याने त्यांना कायम ठेवलं जातं. विसर्जन न करता पुढच्या वर्षी पुन्हा उत्सवासाठी त्यांची पूजा केली जाते. मित्रांनो, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्यात गणेश उत्सवाला विशेष महत्त्व आहे. यातही मानाच्या या पाच गणपतींचं दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्रासह इतर राज्यातूनही लोक येतात. पुण्यातील मानाचे हे पाच गणपती नवसाला पावणारे गणपती म्हणून ओळखले जातात. मग मंडळी, तुम्ही कधी गणेश उत्सवाच्या काळात या पाचही गणपतींचं दर्शन घेतलं आहे का? या पाचही गणपतींची मिरवणूक पाहायला तुम्ही जाता का? तुमचा स्वतःचा वैयक्तिक अनुभव कसा असतो? कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर गणपती बाप्पाचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आणि गणेश उत्सवाबद्दल किंवा गणपती बाप्पाबद्दल आणखीन कोणकोणत्या गोष्टी जाणून घ्यायला तुम्हाला आवडेल हे कमेंट करून नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं नवीन व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. गणपती बाप्पा मोरया.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.